मित्रांनो, अमरावती शहरातील अवैध धंद्यांवर कार्यवाहीचा धडाका सुरू ठेवत अमरावती गुन्हे शाखेने मोठी कार्यवाही केली आहे. आदित्य वाईन शॉप जवळील गजानन स्नॅक तसेच सुमित स्नॅक या दुकानांमध्ये स्नॅकच्या नावाखाली अवैधरित्या दारूचा गुत्ता चालवला जात असल्याचे उघडकीस आले आहे. मित्रांनो, गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक छापा टाकत दोन्ही दुकानांची तपासणी केली असता परवाना नसताना दारू विक्री सुरू असल्याचे आढळून आले. कार्यवाही दरम्यान मोठ्या प्रमाणात दारूचा साठा जप्त करण्यात आला असून संबंधित दुकानदाराविरोधात कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. मित्रांनो, या कार्यवाहीमुळे परिसरात खळबळ उडाली असून सार्वजनिक ठिकाणी बिनधास्तपणे सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर अखेर वचक बसला आहे. स्नॅक्स दुकानांच्या आडून दारू विक्री सुरू असल्यामुळे तरुणांसह सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, शहरात अवैध धंद्यांना कोणतीही माफी नाही अशा स्पष्ट इशाऱ्यासह अशा प्रकारच्या कार्यवाह्या पुढेही सुरू राहणार असल्याचे संकेत गुन्हे शाखेने दिले आहे. नागरिकांनी अशा बेकायदेशीर प्रकारांची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.